राम राम, नमस्कार, जय भीम, सत श्री अकाल, आदाब, welcome, come on here. हे बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन भावाबद्दल महत्त्वाची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, सोयाबीनला काय भाव मिळालेले आहेत, सध्या सोयाबीनच्या परिस्थिती काय आहे नेमकं, कारण तुम्ही बघू शकता कांद्याचे भाव तुफान वाढलेले आहेत. तर आपण सोयाबीनचे भाव या ठिकाणी आपण बघूया. तर सर्वप्रथम लाईक करा आणि सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून टाका आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत जेवढ्या योजना काढलेल्या आहेत त्या योजना बघून घ्या एक वेळा, त्याचा फायदा होईल तुम्हाला. ठीक आहे, आणि व्हिडिओ हे शेवटपर्यंत बघा. ठीक आहे, कारण आता मी सोयाबीनचे अच्छे दिन तुम्हाला सांगणार आहे. अच्छे दिन आएंगे, सोयाबीन के अच्छे दिन आएंगे. हबा तुम्ही आधी तर सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे, आणि लाईक करून घ्या आणि व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ठीक आहे, तर आता मी सांगणार आहे हे बघा, तर सोयाबीनचा विषय खूप गंभीर झालेला आहे या ठिकाणी. विषय असा आहे की जी विदेशात भारतामध्ये सोयाबीन जेवढं पिकवलं जाते त्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन आपल्या महाराष्ट्रात लातूर जिल्ह्यात पिकवल्या जाते आणि भारतामध्ये सर्वात जास्त सोयाबीन हे मध्य प्रदेश राज्यात पिकवल्या जाते. म्हणजे बऱ्यापैकी सोयाबीन उत्पादन आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेतलं जातं. हां, ते बोला रे का? ओके. हां मावशी, तर मित्रांनो एक मिनिट. हां मावशी,
ये
कोण आहे?
मी आहे मावशी घनश्याम.
आया ताई.
घनश्याम, एक मिनिट बेटा, कोणी आहे का उभा तू?
नाही, अजून तर कोण नाही आहे.
बरं, मी काय म्हणते, तुला तर गाडी चालवता येते का टू व्हीलर?
काय म्हटलं?
टू व्हीलर चालवता येते ना तुला?
द्या.
नाही, टू व्हीलर नाही.
ते काकांचं औषध आणायचं होतं अर्जंटमध्ये मला, त्यांना दातांचं. या इथं हे नाही का नगरपालिकेचा दवाखाना, तिथं ते शिवम म्हणून ते आहे ना मेडिकल, तिथं आणायचं होतं.
हो ना, हो ना,
आणून देतो का मला?
ते तर आहे. संध्याकाळी आलं चालेल काय?
नाही ना, आता जवळ त्यांना गोळी द्यायची होती मला, म्हणून. नाही तर मी म्हटले संध्याकाळी तर मग तर मग ते कसं आहे, त्यांच्या दातांचं आहे ना, खूप थरकून राहिलं आहे आणि
ते आहे, ते तर आहे. मग एक काम कर ना, कारण की आता कसं मला गाडी नाही चालवता येत, कारण की आता प्रीती दासोबत हमेशा जाता येतो की नाही, तर मला येत नाही.
हं, हं.
तर एक ताई, बाजूची ताई आहे की नाही, इथं कोणी दुसरं त्याला गाडी चालवता येते असं दुसरं कोणी आहे
नाही बा, ते गाडी कोण येते ते तो बाबा, त्या बाबांनी गाडी चालवता येत.
मग कोणी?
बाबा चालवता येतं, पण तो काही खरं नसतं.
ते तर आहे. मग एखादी लेडीज त्या मावशी लोकांना ताईला स्कूटर चालवता येईल ना, मग ताईला सांगा समजा.
बघते मी. मी तूच होतो नाही का आपला हा,
तो मनोज तो आताच गेला गावाला.
तो बी गेला का गावाला? तिघं गेले गावाला.
हा हा
हां. बघते मी दादा उठल्यानंतर त्याला सांगते आणायला.
हां चालते.
आता त्याचं जेवण पण झालेलं आहे.
लई बडे बडे गाडी गाडी.
तर शेतकरी मित्रांनो, सॉरी, हे बघा या ठिकाणी मला क्षमा करा, तुम्ही डिस्टर्ब झालं असेल तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, ठीक आहे, सोयाबीनचा विषय काय माहिती आहे का, व्हिडिओ थोडा हे बघा शेतकरी मित्रांनो, मला क्षमा करा, एक मॅटर झाल्यामुळे मधामध्येच मी गेलो होतो या ठिकाणी. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, विदेशातून सोयाबीन भारतामध्ये येतं, त्याच्यामुळे सोयाबीनचे भाव आहे हे ते आपल्याला भेटत नाही आहेत, बरोबर. या ठिकाणी सोयाबीनच्या भावाचं थोडंसं नुकसान या ठिकाणी आपल्याला होत आहे. तर तुम्ही एक काम करा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी शेतकरी मित्रांनो या ठिकाणी केंद्र सरकार आहे, अमित शहा आपले गृहमंत्री आहेत, त्यांचं असं प्लॅनिंग आहे की जे विदेशातून भारतात सोयाबीन येते त्यांच्यावर टॅक्स वाढवायचा, जेणेकरून त्याचं प्रमाण ते महाग होईल, ठीक आहे, आणि ते प्रमाण कमी करायचं टॅक्स वाढवून, म्हणजे आपल्या भारतातल्या सोय शेतकऱ्यांना भाव भेटेल, ठीक आहे. कारण कसं आहे, तर सोयाबीन पेरायला तुम्हाला जेवढा खर्च येईल तेवढा खर्च निघतसुद्धा नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून लवकरच सोयाबीनला भाव भेटेल असा प्रयत्न सरकारचा सुरू आहे आणि निश्चितच त्याचा फायदा शेतकऱ्यां शेतकरी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी होईल असं सरकारकडून त्याचे भरपूर प्रयत्न या ठिकाणी चाललेले आहेत. तर या ठिकाणी मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगेल की तुम्ही निश्चितच थोडं वाट बघा, भाव वाढतील सोयाबीनचे. आणि सगळ्यात पहिले सोयाबीन संदर्भात आणि इतर पिकांसंदर्भात महत्त्वाच्या बातम्या फक्त आपल्याच यूट्यूब चॅनलवर येतील, ही मी या ठिकाणी भारत सेना तुम्हाला सांगत आहे. आणि रोज रात्री दहा वाजता मी या ठिकाणी लाईव्ह येत असतो माझ्या चॅनलवर आणि चर्चासत्र भरवत असतो. तर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही या ठिकाणी लाईव्ह येऊन मला प्रश्न विचारू शकता, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणखी काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.